नमस्कार. आता आशीर्वाद बंगला सारंगने गहाण ठेवला आहे हे आता जानकीला समजतं. जानकीला धक्काच बसतो. जानकी ही सारंगला भेटायला येते तेव्हा सारंग हा एका कोपऱ्यात बसून रडत असतो आणि ऐश्वर्या ही सयाजीला भेटायला गेलेली असते. तेव्हा जानकी सारंगला म्हणते, भाऊजी बाहेर या, आणि सारंगशी ती बोलत असते, काय झालं भाऊजी? तेव्हा सारंग रडत रडत म्हणतो, वहिनी आता सगळं संपलं, आता आपल्या सगळ्यांना, आमच्या घरातल्या आपल्या सगळ्यांना रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. जानकी म्हणते, तसं काही होणार नाही, नक्की काय झालंय मला सांगा. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी अगं आधीच आपली कंपनी ही बुडीत चालली होती आणि त्यात या ऐश्वर्याने ही स्पर्धा ऑर्गनाईज केली आणि त्यासाठी मोठं कर्ज घेतलं आणि ते कर्ज मिळावं म्हणून तिने तारण म्हणून आपलं घर ठेवलं, तिने घर गहाण ठेवलं आहे. तिने सांगितलं होतं ही स्पर्धा आम्ही जिंकलो की आम्ही आपलं घर सोडवू, पण आता आम्ही स्पर्धा हरलो आहोत, तर आम्हाला आता बाहेर रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. ज्यांच्याकडून कर्ज घेतलं ती माणसं येऊन आज मला ऑफिसमध्ये धमकावून गेली. त्यांनी मला सांगितलं आहे जर कर्ज फेडलं नाहीस नाहीतर तर आता आम्ही तुमच्या घरावर जप्ती करू, तुम्हाला सगळ्यांना बाहेर एकेकाला हाकलून देऊ. आता मात्र जानकीला धक्का बसतो. सारंग म्हणतो, आणि वहिनी ऑफिसमध्ये कोण एकही जण कामाला येत नाहीये, सगळ्यांनी कंपनी आपली सोडून दिली, कारण कंपनीच्या अकाउंटमध्ये पैसेच नाही आहेत त्यांचे पेमेंट करायला. आता मात्र जानकी म्हणते, नका घाबरू, मी आहे तुमच्यासोबत, सगळं नीट होईल, फक्त मी सांगते तसं तुम्ही करा, यातली कानोकान खबर त्या ऐश्वर्याला लागू देऊ नका, मी तुमच्यासोबत आहे, असं काहीही होणार नाही. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, हो ना वहिनी, हे सगळं त्या मूर्ख ऐश्वर्यामुळे झालं आहे, मी तिला म्हणालो होतो आपलं घर गहाण नको ठेवूया. तेव्हा जानकी म्हणते, सारंग भाऊजी एवढा मोठा निर्णय घेताना तुम्ही नाना आणि आईंना विचारलं नव्हतं का? तेव्हा सारंग म्हणतो, नाही मी विचारणार होतो पण या ऐश्वर्याने मला अडवलं. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, मग ठीक आहे, आता तुम्ही मोठा निर्णय घ्या, पण तिला काहीच सांगू नका, आपण आपली कंपनी आणि घर दोन्ही वाचूया. तेव्हा सारंग जानकीच्या हातावर हात ठेवून जानकी आणि सारंग आता नवीन प्लॅन करतात. तर इकडे ओवी ही खूपच खुश असते आणि बाबांना म्हणत असते, बाबा खरंच मला ना तुमचा दोघांचा खूप अभिमान वाटतो, तुम्ही जिंकले आहात, मला खूपच आनंद झाला आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो बाळा, हे सगळं ना या गावकऱ्यांच्या आशीर्वादामुळे, देवी आईच्या कृपेमुळे आणि तुझ्या प्रेमामुळे शक्य झालं. तुमच्या सगळ्यांच्या आमच्या मागे आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्ही जिंकलो. तेव्हा लगेच ओवी म्हणते, बाबा आई कुठे आहे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, असेल इथेच कुठेतरी बाजारात गेली असेल. तेव्हा ओवी म्हणते, हा ठीक आहे. मग इकडे ऋषिकेशला भेटायला सौमित्र आलेला असतो. सौमित्राला बघून ऋषिकेश खुश होतो आणि त्याला आनंदाने मिठी मारतो. सौमित्र म्हणतो, दादा आज तू आणि वहिनी जिंकलात ना, मला खूपच आनंद झाला आहे. खरंच माझी खूपच इच्छा होती की तुम्ही दोघांनी जिंकावं म्हणून, आणि तसंच झालं. जेव्हा मी आणि अवंतिका बाहेर पडलो ना तेव्हाच मी म्हटलं की दादा वहिनी जिंकले पाहिजेत, आणि पहिल्यापासून आम्ही आम्ही जिंकावं म्हणून या स्पर्धेत उतरलोच नव्हतो. एक सारंग आणि ऐश्वर्याला एक टफ देण्यासाठी आम्ही स्पर्धेत उतरलो होतो. तशी तरी आम्हाला ही स्पर्धा जिंकून काहीच फायद्याचं नव्हतं, कारण आमचं कोणतंही ॲप आम्हाला लॉन्च करायचं नव्हतं. बरं झालं तुझं आता शेतकरी ॲप तरी लॉन्च होईल. ऋषिकेश म्हणतो, मला काही झालं तरी त्या नालायक ऐश्वर्या आणि सारंगला मला हरवायचंच होतं आणि शेवटी तसंच झालं. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो अरे काय त्या दोघांचे चेहरे पडले आहेत, नुसते दोघं एकमेकांशी भांडत आहेत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता असंच होणार ना, लबाडीगिरी केल्यावर ससा हरणारच. आणि जानकीला सांगत होती की ससा जिंकणार म्हणून. तिला माहीत नाहीये किती काही झालं तरी शेवटी शर्यत हे कासवच जिंकतं. तिने बहुतेक ससा आणि कासवाची गोष्ट ऐकलेली नसावी. तेव्हा सौमित्र खूप हसतो. सौमित्र आणि ऋषिकेश छानपैकी गप्पा मारत असतात, तर इकडे जानकी आणि सारंग ऐश्वर्या विरोधात प्लॅन करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.